सेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि बालेकिल्ला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचं काम बाळासाहेबांनी आदेश द्यायचा आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी त्याची अंमलबजावणी करायची, असं हे ठाणं आणि Shivsena हे जे नातं आहे, हे जे काही समीकरण आहे, हे गेल्या अनेक वर्षापासूनचं आहे. त्यामुळे कालपासूनच ठाण्यातले शिवसैनिक जल्लोष करतायत, महाराष्ट्रातले शिवसैनिक, कार्यकर्ते, नागरिक देखील जल्लोष करताना आपण पाहिलंय. एक आनंद झालाय. खरं म्हणजे हे सत्याची लढाई, सत्य नेहमी जिंकतं, अखेर सत्याचा विजय झाला. सत्यमेव जयते आपण म्हणतो, ते कालच्या निर्णयाने दाखवून दिलं. लोकशाहीचा विजय झाला आणि बाळासाहेबांच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारांचा विजय झालेला आहे आणि या तमाम महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांचा हा विजय आहे. आणि जे आमच्याबरोबर रात्रंदिवस कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसैनिक जे संघटन पक्ष वाढवतायत त्यांचा हा विजय आहे. त्यामुळे मी सगळ्यांना धन्यवाद देतो की या विजयामध्ये अतिशय मोठ्या उत्साहामध्ये सगळे सहभागी झालेले आहेत आणि जो विश्वास सुरुवातीपासून 1.5 वर्षापूर्वीपासून जो काही माझ्यावर दाखवलेला आहे त्यासाठी देखील मी सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि एकीकडे एक लोकशाहीचा विजय खरं म्हणजे आणि दुसरीकडे एकाधिकारशाही, हुकुमशाही, घराणेशाही याचा पराभव झालेला आहे. खरं म्हणजे कुठलीही संघटना, कुठलाही पक्ष स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणून कुणालाही चालवता येणार नाही, कुणालाही मनमानीपणे निर्णय घेता येणार नाही. हे कालच्या निर्णयाने अवघ्या महाराष्ट्राला, देशाला एक चित्र स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून <clears throat> ज्या लोकांनी, मी सुरुवातीपासून माझं म्हणणं एकच होतं की ही जी काही केस आहे ती मेरिटप्रमाणे निकाल त्याचा लागावा आणि मेरिटप्रमाणे लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व असतं, मेजॉरिटीला महत्त्व असतं आणि विधानसभेमध्ये देखील आमच्याकडे बहुमत आहे, लोकसभेत देखील आमच्याकडे बहुमत आहे, त्याचबरोबर संघटन पातळीवर देखील आमच्याकडे बहुमत आहे, हे सिद्ध झालं. आणि म्हणून त्या कालच्या आपल्या प्रकरणामध्ये अध्यक्ष महोदयांनी निकाल दिला. मी एवढंच सांगू इच्छितो की भरत गोगावले हे मुख्य व्हीप आणि Shivsena खरी जी आहे ती Shivsena आमची, आमच्या सर्व कार्यकर्त्यांची, बाळासाहेबांच्या विचारांची Shivsena आज एक त्याच्यावर अधिकृतपणे शिक्कामोर्तब केलेला आहे, धनुष्यबाणावर शिक्कामोर्तब केलेला आहे. आणि समोरच्या पक्षाने, विरोधकांनी जे कागदपत्र दिले, जे डॉक्युमेंट दिले ते पण फोर्ज होते, खोटे कागदपत्र त्या ठिकाणी दिल्याचं देखील अध्यक्षांनी आपल्या निकालामध्ये म्हटलेलं आहे. त्याचबरोबर उबाठा जो पक्ष आहे त्यांना देखील पूर्ण म्हणजे मेजॉरिटी त्यांच्याकडे संघटनात्मक आहे अशा प्रकारचा कुठलाही पुरावा समोरचे माणसं देऊ शकले नाहीत आणि पूर्णपणे बहुमत आमच्याकडे असलेलं सिद्ध झालं आणि त्यामुळे कालचा निकाल जो आहे हा निकाल आमच्या बाजूने लागलेला आहे. त्यामध्ये मी मनापासून सगळ्यांना धन्यवाद देईन, कारण शेवटी लोकशाहीमध्ये एकाबरोबर आपण निवडणूक लढवायची. जेव्हा 2019ला Shivsena भारतीय जनता पक्ष युतीची निवडणूक झाली आणि निवडून आल्यानंतर सरकार दुसऱ्याबरोबर स्थापन केलं, आघाडीबरोबर, महाविकास आघाडीबरोबर, ज्या बाळासाहेबांनी नेहमी काँग्रेसचा विरोध केला त्या काँग्रेसला डोक्यावर घेण्याचं काम केलं, त्याच्या मांडीवर बसण्याचं काम केलं आणि त्यामुळे बाळासाहेबांच्या विचारांना ज्यांनी त्या तिलांजली दिली, बाळासाहेबांचे विचार ज्यांनी खुर्चीसाठी सोडले त्यांना कालची एक मोठी चपराक आहे, त्यांना एक मोठा झटका आहे. खरं म्हणजे आज बाळासाहेबांची भूमिका घेऊन आम्ही पुढे जातोय, बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे जातोय आणि त्यांच्या विचारांचं सरकार आम्ही स्थापन केलं, म्हणून तर 50 आमदार, विधान परिषदेचे आमदार, 13 खासदार, या ठिकाणी शेकडो हजारो लोकप्रतिनिधी, नगरसेवक, सदस्य आणि लाखो कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत. आणि म्हणूनच कालचा विजय हा सत्याचा विजय आहे आणि लोकशाहीचा विजय आहे.
या निर्णयाविरोधात साहेब सुप्रीम कोर्टात जाणार आहेत. या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात जाणार आहे. त्यावेळेला आपली भूमिका साहेबांनी याला जोडून एक प्रश्न आहे की अपात्र त्यांचे ठरवलेले नाहीयेत, तर त्या भूमिकेबाबत.
यामध्ये एकच आहे, अध्यक्ष महोदयांनी निर्णय देताना खरी Shivsena, अधिकृत Shivsena आमची अशी मान्यता दिली. व्हीप जो आहे भरत गोगावले यांना मान्यता दिली आणि जे भरत गोगावले यांनी जे पिटिशन फाईल केलं होतं समोरच्या पक्षाच्या आमदारांच्या डिस्क्वालिफिकेशनचं, ते मात्र डिसमिस केलं. यामागचं कारण काय आहे हे आम्हाला ते अनपेक्षित होतं, कारण 4-5 बाबी ज्या आहेत त्या त्यांनी सलगपणे मेरिटवर दिल्या आणि मग डिस्क्वालिफिकेशनचा निर्णय देखील त्यांनी द्यायला पाहिजे होता. या समोरच्या पक्षाकडून वारंवार होणारी बदनामी, आरोप प्रत्यारोप, मॅच फिक्सिंगचे आरोप, मॅनेज झाल्याचे आरोप, अशा प्रकारचा काही दबाव आल्यामुळे किंवा कसे हा जो निकाल दिलेला आहे समोरच्या विपक्षाच्या आमदारांच्या डिस्क्वालिफिकेशनच्या बाबतीमध्ये, आम्ही देखील लीगल टीमबरोबर चर्चा करू आणि चर्चा करून आम्ही पुढचा निर्णय घेऊ.
सुप्रीम कोर्टामध्ये ते दावा दाखल करणार आहेत, तर त्याला आपण कसे
सुप्रीम कोर्टामध्ये ते लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मुभा आहे कोर्टामध्ये जाण्याची. जेव्हा जेव्हा त्यांच्या बाजूने निकाल लागतात तेव्हा तेव्हा त्या संस्था चांगल्या असतात. जेव्हा त्यांच्या विरोधात म्हणजे मेरिटवर जेव्हा निकाल लागतो तेव्हा तो निवडणूक आयोगाला चुनाव आयोग काय, चुना आयोग काय म्हणतात. काल स्पीकरवर अतिशय खालच्या पातळीवरचे त्यांनी आरोप केले. सुप्रीम कोर्टाला देखील सल्ले देण्याचं काम या मंडळींनी केलेलं आहे. त्यामुळे हे काय करतील हे आपण सांगू शकत नाही आणि म्हणून ज्या ठिकाणी कुठेही जातील शेवटी मेरिट तपासलं जाईल आणि मेरिट आमच्या बाजूने आहे एवढं मात्र 100% मी पूर्वीही सांगत होतो, आताही सांगतोय की लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व आहे. लेजिस्लेचर पार्टी म्हणून आणि संघटन म्हणून आज आमच्याकडे बहुमत आहे. त्यामुळे या बहुमत असल्यामुळेच काल अध्यक्षांनी मेरिटवर निकाल दिलेला आहे. परंतु अध्यक्षांवर एक ते घटनात्मक दर्जाचं पद आहे, त्या पदावर बसलेल्या व्यक्तीच्याबद्दल जे काय त्यांनी भाष्य केलेलं आहे हे खालच्या पातळीवरचं भाष्य आहे आणि ही त्यांना आरोप करण्याची जुनी सवय आहे. त्यामुळे त्यांच्या आरोपांना उत्तर मी देत बसणार नाही, परंतु एवढंच सांगतो की या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. 1.5 वर्षात जे आम्ही काम करतोय त्या 1.5 वर्षाच्या कामाची पोचपावती या महाराष्ट्रातली जनता नक्की देईल आणि यांना कायमचा धडा शिकवल्याशिवाय या महाराष्ट्रातली जनता स्वस्थ बसणार नाही, एवढंच मी या ठिकाणी.
साहेब, काल Uddhav Thackeray
साहेब, त्यांचं अपयश पाहता आणि या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी कुठे त्यांना यश मिळालं नाही म्हणून ही सगळे वक्तव्य केली जातात पराभवाने.
नाही, खरं म्हणजे लोकशाहीमध्ये तुम्हाला कसंही वागता येणार नाही, कसाही निर्णय घेता येणार नाही. शेवटी लोकशाहीमध्ये पक्षांतर्गत देखील लोकशाही आहे आणि म्हणून मनमानी पद्धतीने तुम्ही पक्षाचे मालक किंवा स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असं समजून तुम्हाला वाटेल तेव्हा काही निर्णय घ्यायचे असे घेता येणार नाही. हे एक प्रकारचं एक माइलस्टोन निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. खरं म्हणजे एकाधिकारशाही, हुकुमशाही, मनमानी पद्धत आणि घराणेशाहीला मोठी चपराक आहे.
काही अशी चर्चा आहे की कालच्या निर्णयानंतर आता उबाठामध्ये मधून देखील काही लोक आपल्याशी संपर्कामध्ये आहेत आणि पुन्हा निकाल आपल्या बाजूने लागल्यामुळे
आज देखील एक बैठक बोलवण्यात आली होती, त्यामध्ये देखील काही नेत्यांनी नाराजगी व्यक्त केली आहे की 2018चे निवडणुकीचे कागदपत्र निवडणूक आयोगाकडे का गेले नाही, निवडणुकी
पुन्हा
का गेले नाही?
विचारणा वगैरे केली असे
आपल्यासोबत येण्याची चर्चा.
नाही, त्यांचे कागदपत्र म्हणजे घटना आपली खरं म्हणजे प्रत्येक पक्षाची घटना असते, त्या घटनेच्या आधारावर पक्षाचा कारभार चालत असतो. परंतु Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे होते तोपर्यंत सगळं व्यवस्थित नियमानुसार सगळ्या गोष्टी होत्या, परंतु त्यांच्या पश्चात मनमानी पद्धतीने कारभार सुरू झाला आणि एक दुसऱ्याच्या बद्दल एक चढाओढ, एक असूया निर्माण झाली. मी मोठा का तू मोठा, एक इनसिक्युरिटी जी आहे ही जेव्हा पक्षामध्ये येते तेव्हा पक्ष वाढत नाही, पक्ष मोठा होत नाही. पक्षामध्ये कार्यकर्त्यांना बळ द्यावं लागतं तेव्हाच पक्ष मोठा होतो. एकट्या प्रमुखाने मोठा होऊन पक्ष मोठा होत नाही. हे आतापर्यंतच्या आजवरच्या इतिहासामध्ये आपण जर पाहिलं तर त्या प्रकारचं आपल्याला सिद्ध झालेलं पाहायला मिळेल.
साहेब, काल Uddhav Thackeray उबाठा उबाठा काय म्हणता, मी या सगळ्यांच्या विरोधात उभा ठाकलो, अन्यायाच्या विरोधात, पत्रकारांवरच संतापले.
पत्रकारांवर संतापले
त्यांना काल प्रश्न विचारला ज्यावेळी की उबाठा म्हणून तुम्ही पुढे जाणार का, त्यावेळी असं म्हणाले की उबाठा म्हणजे काय, मी उद्धव बाळासाहेब ठाकरे.
त्यांनी, खरं म्हणजे आम्ही तर बाळासाहेबांची Shivsena मागितली, त्यांनी बाळासाहेबांचं नाव न मागता स्वतःचं नाव पुढं केलं. यावरून बाळासाहेबांच्याबद्दल किती प्रेम आहे त्यांच्या मनामध्ये हे दिसून आलं. आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जातोय. आम्हाला बाळासाहेबांची संपत्ती बिलकुल आम्ही सुरुवातीलाच सांगितलं, संपत्तीची लालसा त्यांना आहे, आम्हाला बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो, मी यापूर्वी देखील सांगितलं, शिवसेनेच्या खात्यातले या शिवसैनिकांच्या जनतेच्या खात्यातले पैसे 50 कोटी रुपये मागण्याचं देखील पाप त्यांनी केलेलं आहे आणि आम्ही ते दिलेही. पण त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची काही देणं घेणं नाही, बाळासाहेबांच्या भूमिकेशी त्यांना काही देणं घेणं नाही, त्यांना फक्त पैशाशी देणं घेणं आहे, एवढंच या प्रसंगी मी आपल्याला सांगू इच्छितो.
शिंदे साहब, उबाठाला व्हीप उबाठाच्या
शिवसेनेचा आता पुढचा. साहेब,
यापुढे सर्व कायदे तज्ज्ञांशी बोलून कायदेशीर बाबी तपासून पुढचे निर्णय आम्ही घेऊ.
साहब हिंदी, साहब हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरह से कल फैसला आया,
कल का फैसला जो है ये लोकशाही की जीत है, हमारे तमाम कार्यकर्ताओं की जीत है, हमारे बाला साहेब ठाकरे जी और आनंद दिघे जी के विचारों की जीत है. और इसलिए मैं इतना ही कहूँगा कि कल लोकशाही की जीत हुई है, सत्य की जीत हुई है और एकाधिकारशाही, हुकुमशाही, मनमानी तरीके से जो कारोबार करते हैं उनकी हार हुई है. ये बहुत बड़ा सबक पूरे महाराष्ट्र नहीं बल्कि देश को एक माइलस्टोन निर्णय जो है वो कल हुआ है. और इसलिए किसी भी नेता को अपनी पार्टी चलाते वक्त ये मेरी निजी प्रॉपर्टी है, ये प्राइवेट प्रॉपर्टी है, ऐसा समझकर कोई भी निर्णय नहीं ले पाएंगे. ये ऐसी बहुत बड़ी सीख और एक उदाहरण, एक मिसाल कल के फैसले से महाराष्ट्र नहीं देश भर में गया है.
सीएम साहब संवैधानिक पद पर बैठे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.